आठ मार्च जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा विविध ठिकाणी हा सन्मान केला जातो. म्हणजे त्या निमित्ताने विविध कार्यक्रम घेतले जातात. असं म्हणतात की स्त्री स्त्री शक्तीने ही सृष्टी ही परिपूर्ण होते आणि स्त्री ही एका नवजात बालकाला जन्म देऊन म्हणजे सृष्टीच्या सृजनामध्ये ती मदत करते. तसंच आज आपण आलो आहोत जनता सहकारी बँकेचे चेअरमन सतीश मदाने सर यांच्याकडून. आपण त्यांच्याकडून अ, माहिती जाणून घेऊया की सर, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आईचं आणि तुमच्या अर्धांगिनीचं काय भूमिका राहिली?
माझ्या वैयक्तिक विकासात आईचा रोल फार महत्त्वाचा आहे आणि पुढे वैवाहिक म्हणजे वैवाहिक जीवनात मिसेसचाही रोल महत्त्वाचा आहे. माझा व्यवसाय वाढीस दोघांनी मदत चांगल्या प्रकारे केलेली आहे. माझ्या मूळ व्यवसायाची कल्पना ती मी आईच्या उद्योगातूनच घेतलेली आहे. हा म्हणजे लहानपणी आम्ही बळीरामपेठेत राहत होतो. लहानशा खोलीमध्ये दहा बाय दहाची खोली होती. आम्ही चौघं भावंडं होतो आणि वडील खाजगी नोकरी करत होते. तर खाजगी नोकरी करत असताना पगार कमी असल्यामुळे एवढा कमी पगारात सर्व प्रपंच चालवायचा म्हणून आईलाही काही स्वतःचा व्यवसाय करावा अशी इच्छा पहिल्यापासून होती. मुळात आईला शिक्षण घ्यायचं होतं. मग पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीनुसार घरच्या काही चालीरीती त्याप्रमाणे आईचं शिक्षण झालं नाही जास्त. मग तरी आईने त्याच्यावर मात करत शिवणकाम हा शिकली. शिवणकाम शिकून मग आईने त्यावेळेस काही ठिकाणी असे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे शिलाईचे कॉन्ट्रॅक्ट असतात ते घेतले. काही दवाखान्याचे पिलो कवर असतात, लोड असतात, असे मोठ्या प्रमाणातले काम असतात ते करायची. मग फावल्या वेळात आम्ही पण आईला मदत करायचो. नंतर पुढे मग अजून जसं आम्ही मोठे होत गेलो आणि व्याप वाढत गेला घरचा, प्रपंचाचा, मुलाचा शिक्षणाचा खर्च, शाळा पुस्तकांची फी वगैरे असं इतर, तर त्यावेळेस मग आईने घरगुती खानावळ सुरू केली. घरगुती खानावळ करत असताना मग आमच्याकडे सुरुवातीला दहा बाय दहाच्या खोलीमध्ये एक दोन लोकं जेवायला यायचे. हळू करता करता मग बाजूची एक खोली घेतली, त्यात लोकं वाढले. वाढता वाढता ते पन्नास लोकांपर्यंत विद्यार्थी पोहोचले. काही विद्यार्थी, काही ऑफिसचे लोकं, काही अधिकारी, असे सर्व प्रकारचे मिक्स लोकं जेवायला यायचे. त्यामुळे तेव्हापासून खरं व्यावहारिक जीवन शिकायला मिळालं. त्या लोकांशी कसं वागावं, कसं बोलावं, व्यवहार कसे करावे आणि प्रत्यक्ष व्यवहार काय असतो ते कळलं. म्हणजे त्यानिमित्ताने बाजारात जाऊन भाजी आणणे, लोकांचा हिशोब करणे, हे तेव्हा आपल्याला मुळात शिकवण मिळून गेली घरी. आणि मग आपल्या परिस्थितीवर मात कसं करायचं हे आम्हाला मुळात आईने शिकवलं. आणि विशेष म्हणजे आम्हाला एक लहानपणीचा प्रसंग आठवतो की आमच्या कडे शाळेचे फी वगैरे भरायताना कोणी सांगितलं आईला बाबांना की तुम्ही ह्या ठिकाणी मदत मिळते, तुम्ही अर्ज करा. तर आमची आई म्हणे आपल्याला कुठे अर्ज करायचा नाही.
आपले पैसे आपणच कमवायचे आणि आपल्या मुलांचं शिक्षण करायचं.
स्वावलंबी बनण्याचे धडे त्यांनी तुम्हाला लहानपणापासूनच दिले.
हो.
पण सर, म्हणजे लहानपणी आपण आईवडिलांच्या हातून मार खातो किंवा त्या मार खाण्यातून आपण आयुष्यात काहीतरी नवीन शिकतो, तर तुमच्या आयुष्यातला तसा एक प्रसंग?
बऱ्याच वेळा हां बऱ्याच वेळा म्हणजे महिन्यातनं एक दोन वेळा तरी मार खायचो लहानपणी.
<laughs>
असा गेला दिवस गेला नाही, मग गल्लीत मस्ती गेली नाही आहे. पण पुढे जसं कळायला लागलं तसं त्या गोष्टी एकदम कमी. म्हणजे आता सांगितलं तर खोटं वाटेल की बा होळी आहे, गणपतीची वर्गणी असो, या ठिकाणी मस्ती करायची. होळीच्या वेळेस पण काही ठिकाणी काही खोड्या करायच्या लोकांच्या वगैरे, हे उद्योग फार केलेले आहे. गोट्या खेळताना, संघात शाखेत जाताना मस्ती केलेली, शाखेत पण मार खाल्लेला आहे.
हो, अच्छा.
हां,
पण मग त्या मार खाण्यातून तुम्हाला आयुष्यात काही नवीन
शाखेत मार खाल्ल्यावर बा आईने असं म्हटले नाही की शाखेत का जाऊ, म्हणजे जाऊ नको असं नाही. उलट त्या सरांना सांगितलं, शिक्षकांना, की बुवा तुम्ही याच्यावर लक्ष द्या, याच्याकडे कुठलाही काही मस्ती केलं तर याला काही असं मारू नका असं काही म्हटले नाही.
आयुष्यात आल्यानंतर आपल्याला अर्धांगिनीची मदतही होते, तर तुमच्या आयुष्यात तुमच्या अर्धांगिनीची भूमिका कशी राहील?
हो, मग आईने सांगितलं की तू व्यवसाय करायचा तर कर व्यवसाय, नोकरी नाही करायची तर पण व्यवसाय करताना काही पथ्य पाळ. आणि शिक्षण झाल्यानंतर मी जेव्हा व्यवसाय सुरू केला तर आई म्हणे तू घरात फक्त मला तुझ्या जेवणाचे पैसे दे, बाकी तुला जे पैसे मिळतील ते व्यवसायातच लाव पैसा. आणि तेव्हापासून आईने सांगितलं की तू व्यवसाय वाढल्यावर तू माणसं कामाला लावले आता हरकत नाही, माणसं कामाला लावले तर एक पथ्य पाळलं पाहिजे की तू म्हणे आधी महिन्याला माणसाचा पगार करायचा, नंतर बँकेचा हप्ता भरायचा आणि नंतरच घरात तुझ्या काय खर्चाचे पैसे ते काढायचे. ते मी पथ्य आजही पाळतो आहे. त्यामुळे व्यवसायाला वाढीस माझ्या चांगली मदत झाली. मिसेसने पण मला व्यवसायात चांगली मदत केली. आम्ही बळीरामपेठेत ब्राह्मण सभेत राहायला आलो त्यावेळेस आम्ही तळघर होतो तिथे, आमच्या त्या तळघरात स्क्रीन प्रिंटिंगचे कामं करायचो. म्हणजे माझा दुकान गोलाणी मार्केटच्या समोर जोशी मार्केटला होतं, तिथे स्टेशनरीचा व्यवसाय सुरू केला. त्यावेळेस घरी आम्ही स्क्रीन प्रिंटिंगचं काम करायचो. मग ते फाईल्स वगैरे मिसेस स्क्रीन प्रिंटिंगचा विभाग पूर्ण सांभाळायची. पुढे मुलं मोठं झाल्यानंतर मग ती दुकानात बसायला लागली, हे दुकानात बसायला लागले. मला बाहेर काम करायला वाव वाढला माझा. मी माझ्या ऑफिसमध्ये संपर्क करायला वेळ दुपारचा मिळायचा. नंतर मग हळूहळू मग सोशल वर्कमध्ये मी वळलो. म्हणजे मला दोघंही काम करता आले. मिसेसने व्यवसायाचा काही भाग सांभाळला, बॅक ऑफिस, त्यामुळे मी सोशल वर्क आणि माझा व्यवसाय वाढायला मदत झाली.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या वेळेबद्दल.
हो.
बघत राहा Tarun Bharat Live news, Jalgaon.